मागील 10 वर्षांपासून विविध पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी आश्वासन देऊनही अहिल्यादेवींच्या राजधानीतच त्यांचा पुतळा न उभारल्यामुळे जनमानसात लोकप्रतिनिधींविषयी नाराजीचा सूर पाहावयास मिळतोय. मुघल काळात हिंदू धर्म रक्षणाचे मोठे कार्य काश्मीर ते कन्याकुमारी अहिल्यादेवींनी केलं. काशी विश्वेश्वर आजपासून सोरटी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला. नाशिक येथील गोदाघाट, त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त, इंदोर चांदवड महामार्ग अशी अनेक लोकोपयोगी कामे त्यांनी केली. चांदवड ही अहिल्यादेवींची उपराजधानी होती. येथील रेणुकादेवी मंदिराला त्यांचा राजाश्रय होता व आजही रेणुकादेवी मंदिराचं कामकाज होळकर ट्रस्टच्या देखरेखीखाली पाहिलं जातं. चांदवड नगरीच्या जडणघडणीत व विकासात अहिल्यादेवींचे मोठे योगदान असताना त्यांच्या राजधानीतच त्यांचे स्मारक पुतळा नसावे याची सल जनतेला आहे. 2002, 2004, 2009, 2014 व 2019 घ्या. जाहीरनाम्यात आणि तसेच वेळोवेळी शब्द देऊनही लोकप्रतिनिधींना पुतळ्याचा विसर पडल्याचं दिसून येतंय. यावरही कहर म्हणून की काय तर तरुणांनी मनमाड चौफुलीवर बसवलेला छोटेखानी पुतळा हटविण्यासाठी काही लोकप्रतिनिधींनी प्रशासनावर दबाव आणला तर काहींनी बोटचेपी भूमिका घेतली. याचा राग जनतेच्या मनात आहे व तो ते मतपेटीतून व्यक्त करण्याचं बोलत आहेत. ज्या अहिल्यादेवींनी गाव बसवले त्यांनी पुतळ्यासाठी हातभार जागा प्रशासनानं देऊ नये ही शरमेची बाब आहे. असं म्हटलं जाते की इंदोर संस्थानचे पुणे दरबारी पट्टपाल पोहोचवण्यासाठी इंदोर नाशिक मार्ग अहिल्यादेवींनी तयार केला होता. तसेच नंतर भाविकांना त्र्यंबकेश्वर दर्शन सुलभ व्हावे म्हणून नाशिक ते त्र्यंबकेश्वर रस्ता सुद्धा त्यांनीच बांधला. रस्ते विकासात एवढे योगदान असलेल्या अहिल्यादेवींच्या पुतळ्यासाठी हायवे व सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा काही सोयरसुतक नाही. उलट राष्ट्रीय महामार्ग विभागाला पुढे करून तात्पुरता बसविलेला पुतळा हटविण्यात अनेकांनी आपली ताकद खर्च केली. विषयाचं राजकारण केलं. या सर्व काटकारस्थानी मंडळींना येत्या विधानसभेत जोर का झटका देण्याचं जनतेनं ठरवलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज नेटवर्कसाठी नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.